दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदींविरोधात रान पेटवणाऱ्या राज ठाकरेंनी दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या निवडणुकीत मोदींनाच पाठिंबा दिला. त्यांनी महायुतीसाठी प्रचार सभा घेतल्या. पण आता विधानसभेचा विषय आला तेव्हा महायुतीनं राज ठाकरेंना बेदखल केलं. म्हणून raj thackeray यांनी स्वबळाचा नारा दिलाय. विधानसभेच्या दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागा लढवण्याची घोषणा raj thackeray यांनी केली आहे. पण raj thackeray यांचं स्वबळाच्या घोषणेचं बळ किती टिकणार आणि टिकलं तर कोणाला तारक आणि कोणाला मारक ठरणार हे देखील महत्वाचं आहे. नमस्कार, मी वर्षा भस्मारे, मुंबई आउटलुक मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी महायुतीच्या उमेदवारांसाठी प्रचार सभा घेतल्या. तत्पूर्वी त्यांनी दिल्लीत जाऊन गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली होती. raj thackeray यांनी घेतलेली भूमिका पाहता ते विधानसभेला महायुतीत जातील अशी शक्यता वर्तवली जात होती. पण महायुतीनं raj thackeray यांचा विचारात न घेता त्यांनी पुन्हा एकदा स्वबळाचा नारा दिलाय. दोन हजार एकोणीस नंतर राज्यातलं राजकारण बदललं. विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेनेनं भाजपसोबत युती केली. त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीशी घरोबा केला आणि राज्यात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांनी बंड करत भाजपला साथ दिली. राज्यातलं ठाकरे सरकार कोसळलं आणि शिंदे मुख्यमंत्री झाले. राज्यात शिंदे सेना भाजप सरकारमध्ये आलं. यानंतर दोन हजार तेवीस मध्ये अजित पवार यांनी देखील बंड केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या बहुतांश आमदारांसह त्यांनी महायुतीत सरकारमध्ये प्रवेश केला. लोकसभेला मतदारांनी महायुतीला दणका दिला, पण raj thackeray यांच्या कार्यकर्त्यांनी महायुतीचं प्रामाणिकपणे काम केलं. त्यांचे फळही महायुतीला पुणे, ठाणे, कल्याण, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या मतदारसंघात पाहायला मिळाले. तरीही महायुती मनसेला आपल्यातली मानायला तयार नाहीये. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राज्यात चार प्रमुख पक्ष होते. दोन पक्ष युतीत आणि दोन पक्ष आघाडीत होते. पण आता राज्यात सहा प्रमुख पक्ष झाले आहेत. महायुतीत असलेले भाजप, शिंदे सेनेची विचारधारा ही हिंदुत्वाची आहे. त्यांच्यासोबत असलेला तिसरा भिडू म्हणजे अजित पवार गट, हे सेक्युलर आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीत काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी असे दोन धर्मनिरपेक्ष विचारधारांचे पक्ष आहेत. तर तिसरा भिडू असलेले ठाकरे सेना ही हिंदुत्वाची विचारधारा मांडते. राज ठाकरेंच्या मनसेची आणि भाजप शिंदे सेनेची विचारधारा सारखीच आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करणं raj thackeray यांना सोपं गेलं. पण राज ठाकरेंची सतत बदलणारी भूमिका पाहता पक्षासाठी ती अडचणीची ठरू शकते. दोन हजार एकोणीस मध्ये raj thackeray यांनी लावा रे तो व्हिडिओ म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहांच्या विरोधात रान पेटवलं होतं. तरीही भाजपला दणदणीत बहुमत मिळालं. विधानसभेनंतर राज्यात अभूतपूर्व घडामोडी घडल्या. uddhav thackeray काँग्रेस राष्ट्रवादी सोबत गेल्यानं raj thackeray यांना हिंदुत्वाची स्पेस दिली.
त्यांनी मशिदीवरील भोंग्यांचा मुद्दा हाती घेतला, हिंदुत्वाची भूमिका अधिक प्रखर केली. त्यामुळे ते भाजप आणि शिंदे सेनेच्या जवळ गेले. मराठी माणूस, हिंदुत्व असे दोन मुद्दे राज ठाकरेंच्या अजेंड्यावर राहिले आहेत. नेमकं हेच मुद्दे भाजप, शिंदे सेनेला आणि ठाकरे सेनेच्या अजेंड्यावर आहेत. त्यामुळे raj thackeray यांच्या स्वबळाच्या लढण्याच्या निर्णयाचा सर्वाधिक फटका या तीन पक्षांना बसू शकतो. मतांच्या विभाजनीमुळे मनसे महायुतीतील दोन आणि महाविकास आघाडीतील एका पक्षाचं नुकसान करेल. मनसेची सध्याची ताकद बघता त्यांचे फारसे आमदार निवडून येतील अशी स्थिती नाहीये. अन्य पक्षांच्या उमेदवारांना धक्का देण्याइतकी मतं ते नक्कीच खेचू शकतात. raj thackeray घेत असलेली हिंदुत्वाची भूमिका पाहता मनसे स्वबळावर लढण्यास भाजप, शिंदे सेनेला जास्त फटका बसू शकतो. परिणामी महायुतीला धक्का देखील बसेल. त्या तुलनेत uddhav thackerayंचं नुकसान कमी होणार आहे. काँग्रेस राष्ट्रवादीसोबत गेलेले काही हिंदुत्वाची मतं ठाकरेंपासून दुरावली, पण अल्पसंख्याक मतदार हे ठाकरेंकडे वळले गेलेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादीची वोट बँक त्यांच्याकडे वळल्याचं चित्र लोकसभेला दिसून आलं. त्यामुळे raj thackeray यांच्या एकल्या चलोरेमुळे ठाकरेंचं नुकसान तुलनेनं कमी होणार आहे आणि महाविकास आघाडीला बसणारा फटका देखील कमी असणार आहे. दोन हजार नऊ मध्ये झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मनसेच्या उमेदवारांनी चांगली कामगिरी केली होती. लोकसभा निवडणुकीला मनसेच्या प्रत्येक उमेदवारानं लाखभर मतं घेतली. त्याचा फटका भाजप शिवसेनेला बसला. मुंबईत सहा जागांवर युतीचे उमेदवार पराभूत झाले. युतीला अवघ्या आठ जागा मिळाल्या होत्या. याचीच पुनरावृत्ती त्याच वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळाली. मनसेचे तेरा उमेदवार निवडून आले. बऱ्याच ठिकाणी मतविभाजन देखील झालं. त्याचा फटका युतीला बसला. शिवसेनेला चव्वेचाळीस तर भाजपला सेहेचाळीस जागांवर समाधान मानावं लागलं. याचा फायदा आघाडीला झाला. त्यांना बहुमत मिळालं. आगामी विधानसभा निवडणुकीत दोनशे पन्नास जागा लढण्याची raj thackeray यांची घोषणा त्यांच्या राजकीय भवितव्यासाठी किती मदतगार ठरेल, त्यांच्या या निर्णयाने महायुतीला फायदा होईल की महाविकास आघाडीला होईल याची चर्चा आता सर्वत्र सुरू आहे.